नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा आपलं Afsar tech YouTube Wale Baba या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज मी एक विशेष एपिसोड तुम्हाला देणार आहे, एक विशेष व्हिडिओ देणार आहे, ज्यात आईबापाची म्हणजे मुलाची मारहाण आईबापाला होत असल्याने किंवा होत आहे, ते फक्त जमिनीच्या तुकड्यासाठी किंवा वगैरे जमिनीच्या तुकड्यासाठी. तर आपण त्याच आईबापाच्या तोंडनं ऐकणार आहोत, त्यांच्यापासून जे सर्व आपण ऐकणार आहोत या व्हिडिओमधून. तर मला वाटतं समाजात ह्या गोष्टी घडू नयेत. जे आपले आईबाप जन्मदाते त्यांना असं मारहाण करणं चुकीचं आहे. आणि मला ह्या व्हिडिओवर किंवा ज्या आईबापाच्या मुलावर भरपूरसा असा राग येत आहे, पण काय करायचं आता, आपण जास्त बोलू शकत नाही कोणाच्या फॅमिली मॅटरमध्ये. पण आपण हे काम नक्कीच करू शकतो की हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकतो आणि हे त्या आईबापांना आपण काहीतरी न्याय मिळवून देऊ शकतो. तर जमिनीच्या तुकड्यासाठी किंवा कशासाठी हे भांडणं असतील तर वाद असेल तर हा वाद मिटलाच पाहिजे, कुठेतरी थांबलाच पाहिजे. त्या आईबापांचा आता म्हातारपण आहे आणि ह्या आपल्या राजांच्या भूमीवर हे असे प्रकार घडणे म्हणजे एकदम चुकीचं आहे. तर आता मी जास्त तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला किंवा तुम्हाला खरंच वाटलं की ही एक वेदनादायक गोष्ट आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जेणेकरून कसं आहे, फेसबुकवर, यूट्यूबवर मी हा व्हिडिओ अपलोड करतो, तर तुम्ही हा जास्तीत जास्त फेसबुकवर असताना तर शेअर करा, फॉरवर्ड करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, फॉलो करा. असेच नवनवीन तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. तर मी हा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया.
किती जाड असते हे तर माहिती आहे तुम्हाला. पर शपथ मी म्हणतो, अशा पोरगा मेलीला पार, पण हे नाही जिंदगीमध्ये असं नाही करावं त्यांनी. काय इलाज नाही आमचा. हे का आतमध्ये बघा ना.
हे पोरांनी केलेले आहे आपल्या याच्या टायमाला, आपल्या लॉकडाऊनच्या काळात हे घर बांधले. काय करणार? पंखा लावू ग.
या बाबा या. हाय मी काळजी नको करू बाबा.
अहो, काल दिवस झाले तिकडे जाते मी, काही बोलतेच का काही?
आम्ही कुणीकडे जात नाही, कोणाला काही म्हणत नाही. पण ह्या बाईचं पाणी घेत होतो. शहराच्या बाईने नळी दिली होती. पोलीस स्टेशन तुम्ही म्हणले जावा, मी गेलो होतो. पोलीस स्टेशनवरून आलो, त्या दिवशी पोरांनी घेऊन आलो. पण संध्याकाळी तुम्हाला नाही म्हणलं का मी मुंबईला जाणार आता आई बाबा तुमच्या ताब्यात. त्याच्यामुळं माझी इतकी जीवन काय आली, पोलीस काय म्हणाले,
12:30ला पोहोचलो पोर.
इथं आम्ही 9 वाजेपर्यंत आलो, 8:45 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनवर. पोलीस स्टेशनवाले तुम्ही समजा आता हे तुम्ही काय म्हणले, पोलीस खात्यावर आरोप करू नका. आता पोलीस खात्याला वेळोवेळी कळून सुद्धा मानते नाही. तुम्ही म्हणलं मग पोलीस खात्यावर आरोप न करू, तुम्हाला त्या दिवशी कागदपत्र दाखवलेले आहेत आणि आहेत माझ्याजवळ ओपनवर ठेवलेले. आता करणार काय म्हटलं? अहो त्या पोलिसांसमोर रडून मोकळा आलो. खुने होता पहिला, खुने गेल्यानंतर कांबळे आला, कांबळे गेल्यानंतर आता दुसरे साहेब आलेत. मग आता कोणच्या पाया पडावं? ते म्हणले पोलिसांवर आरोप करू नका, आम्ही तुमच्यासाठी सहकार्य करीत आहोत, तुम्ही फक्त पोलीस
तो साहेब
तुम्हाला आता पाणी तोडले का?
नाही, शहराच्या
तोडलं पाणी नाही.
मग आता पाणी कुठून घेणार?
बाहेर पाणी नाही दिलं.
हं?
प्यायला पाणी?
पाणी ते विलाची मोटर पोलीस पाटलाय चालली ना, तुमच्याकडून आले, थांबा, तुमच्याकडून आले ना, मी तिकडून आले ना, मग इथं पाणी भरलं.
ते लिफ्ट आपल्या नदीचं पाणी आहे ना, ते नदीचं पाणी भरलं. आता ते
तुमची एकूण जमीन किती आहे तुमची स्वतःची?
माई स्वतःची हे का सातबारा आहे ना, दाखवत नाही.
नाही नाही, सांगा ना तुम्ही.
नाही नाही, आज नवीन सातबारे काय नाही, खोटं काय बोलू? नाही, सातबारे आहे.
काय झालं? नाव काय तुमचं? आधी नाव सांगा.
शांतराम बाबूराव बाटवाल.
इकडे बघा.
हा.
नाव काय?
शांतराम बाबूराव बाटवाल.
बटवाल. वय किती आहे तुमचं?
वय माझं तसं वय 76 खरे,
हम्म.
खरं वय.
बर.
आणि आता आपण आधार कार्डावर जास्ती लागलेले.
76 वय आहे. आणि
आता ते डोकं
बरं असो. काय झाले नक्की? म्हणजे हे तुमच्या घरी आले तर आम्ही पण, मला तर काय माहित नाही. काय नक्की विषय काय?
विषय असा आहे, आज आमचं पाणी जमीन तुम्ही वैतूक खाताय अख्खी टोटल.
कोण?
पोरगा धाकटा. ही बघा, ही जमीन आहे सगळी. आणि कशी कशी पाईप कापली तर पाणी इकडं होतं इथपर्यंत वर. मी पाईपलाईन स्वतः केलेली आहे. त्याचं ज्या टायमाला लग्न केलं मी, लग्नाच्या अगोदर बोर घेतलेला आहे, त्याच्यात दगड घातलं नेऊन, ती सुद्धा कंप्लेंट दिलेली आहे मी. नाही का साहेब, तुम्हाला दाखवली.
म्हणजे तुमच्याकडे पाईपलाईन येत होती घरी पाणी प्यायला वगैरे?
आमची पाईपलाईन होती, केली होती त्यांनी. आम्हाला जमिनीमध्ये पायी देऊन देत नाही साहेब, पायी.
कसून देत नाही जमीन?
हा, कसून देत नाही. तो पाय दिला तर पाय तोडीन ही पोलीस स्टेशनला.
तुम्हाला खायला एक एक इंच जमीन नाही का आता?
एकही जमीन नाही. ही सगळी त्यानंतर सातबारा आहे ना माझ्याकडे.
किती टोटल जमीन आहे तुमची? अंदाजे सांगा ना.
अंदाजे 5-6 एकर हाच, 6-7 एकर हाच ना आमची जमीन.
2 एकर, 1 एकर, 6 एकर.
6 गुंठे तुमच्या ताब्यात नाही?
नाही, काही नाही.
6 गुंठे पण? मग खाता कसं काय?
6 गुंठे नाही, एक गुंठा नाही तर.
एक गुंठा नाही.
एक गुंठा नाही.
बाप जर तिथं पाऊस ना, पोलीस पाटील आहे इथं.
पोलीस पाटील आहे इथं, पोलीस पाटलाला विचारू शकता.
त्यांनी
नाही नाही, मग आता कोण त्रास देते तुम्हाला?
बारका बारका सचिन शांताराम बटवाल. ही बघा माहीत जमीन.
का देतात त्रास ते तुम्हाला?
ती त्याचं म्हणणं काय, जमीन माझ्या नावावर करा आणि आम्ही करून देत नाही. मेन मुद्दा. तुम्हाला त्याची सांगितलं, तीन मुले.
मुलं किती आहेत? काय काय कोण म्हणजे
संतोष, सुभाष आणि एक सचिन लास. याला 13वी शिकवली आम्ही.
म्हणजे त्रास सचिन देतात?
सचिन देतोय.
आणि ती मोठी ती दोन मुलं आहेत ती?
दोन मुलं मुंबईला आहेत, ते आम्हाला सांभाळतात. त्यांनी निर्वाह भत्ता देत आहेत. हे बघा, हे अर्ज पण आज आणले.
राहू दे ते हातामध्ये, तुम्ही हे करू नका, थांबा, राहू दे, राहू ते काय, राहू दे ते खाली.
हातामध्ये घेऊन नाही.
मग सचिन इथं राहतात आणि दोन मुलं मुंबईला राहतात.
ऐका, सचिन इथं राहत नाही, खाली जमीन आहे. माझा बंगला दाखवतो तुम्हाला मी.
बंगला आहे तुमचा?
बंगला बांधलाय मी.
मग हे झोपड्यात कसं राहता या शेडमध्ये?
इथं मारितो म्हणून इथं आलो.
अहो, पहिला मातीच्या घरात होतो आम्ही. मातीच्या घरात औषध फवारत होतो मी. कुठं ऊस केला होता. ऊसामुळे निवृत्ती शेरकरकडून मला ऊसाची बिलं सुद्धा आहेत माझ्याकडे. सगळं ओके. पुरावे तुम्ही म्हणा ते पुरावे देईन तुम्हाला, पण माझ्या जो त्रास आहे हा बंद करा पहिला.
हा पण सचिन म्हणून त्रास देतात का अजून कोणाचा त्रास आहे?
दहशत. हा, नवरा बायको दोन्ही, दोन्ही नवरा बायको
दोन्ही नवरा.
बंगला तुम्ही बांधला होता, मग बंगल्यात का नाही राहत?
संघ. बंगलात राहायला कसं जाऊ? तुम्ही आता तुमच्या अंगात ताकद आहे, माझ्या अंगात ताकद कमी. बंगल्यात पाहिजे, बंगला आहे खाली.
कुठे आहे बंगला तुमचा?
मी दाखवतो तुम्हाला, त्या जमिनीत नेतो.
तुम्ही बांधलेला आहे? तुम्ही बांधलाय बंगला?
हा, पण ते ऐका, ती अशी गंमत झाली.
तवर एक टाकी होत.
ही जमीन इथं बांधायच्या, इथं पत्र्या शेड करायच्या अगोदर खाली आपल्या सगळ्यांसाठी घर बांधू म्हणलं.
हॅलो,
तर म्हणला बाबा आता नवीन पद्धतीने घर बांधू, तर बंगला टाईप बांधलेलं आहे.
आले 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 बाबा, आले घरी.
तर बंगला टाईप बांधायचं म्हणलं, अरे तिन्ही पर्यंत निर्भर चालला पाहिजे. दोन खोल्या बाजूला काढल्या, दोन्ही पर्यंत झोपाय आल्यानंतर, आणि एक आपल्या सगळ्यांसाठी काढलेली होती.
झाली पण आलेले.
आणि मी काय म्हणा, अशी लांब लचक चाळ बांधू, तिघांना वापरता येईल ना, आणि वरून सुलभ टाकू. पण तुम्ही नाही मानलं माझं. आणि सगळ्यांना खिडक्या वगैरे सगळं करू. मग काय चुकलं माझं? बरं, पैसे कोणते? बापाचे. पाणी भरतो कोण? बाप. रातच्या 12 वाजल्यापासून खिडकीला त्या बाहेर सगळं माहिती आहे, पोलीस पाटलाला पण माहिती आहे. त्याच्यामध्ये कोणी मला आधार देऊ शकत नाही. आता भावाची नेहमी जमीन आहे, माझी नेहमी जमीन आहे आणि बहिणीची निम्मी.
मग ती
आम्ही तिघ जण बहीण भावंड.
ते आता ठीक आहे, तुमच्या ना म्हणजे हिस्साला 6 एकर जमीन आली.
नाही, सगळ्या मिळून 6-7 एकर असणं अंदाज.
किती आहे? हा, ठीक आहे, 6 एकर जमीन तुमच्या हिस्साला आली.
नाही, सात खाली दोघा दोघा भावां मिळून 3-3 एकर असून.
हा, म्हणजे तुमचं वाटप झालं नाही अजून.
3 एकर जमीन तुमची आली.
हा, 3 एकर आणि इकडं 2.25 2.25 म्हणजे ही
ते हे लावले, काय लावले आता त्या जमिनीत काय आता?
4.5 एकर.
कांदे लावलेत का?
आता ह्या जमिनीत कांदा नाही, काय नाही, अशीच पडी पाडलेली.
हे तर पडीक आहे आणि ते खालचं कांदे लावले ते कोणचे?
माझीच आहे.
ते कोण करते?
तोच करून खातोय ना बाबा.
पिकअप उभी आहे त्याच्या पलीकडची जमिनी.
हा?
पिकअपच्या पलीकडची ना?
खाली खाली जमीन आहे.
बर, ठीक आहे, ऐका.
हा.
बाबा, आता सचिन नावाचे ते मुलगा आहे, तो तुम्हाला त्रास देतोय, म्हणजे तुम्हाला जमीन कसून देत नाही.
कसून देत नाही.
काय कारण? तुम्ही म्हटले की जमीन नाव करून देत नाही.
पायी दिला तर मारून टाकी.
हा, तुम्ही जमीन नाव करून देत नाही म्हणून का?
नाही, मारा पहिला मला नाही, मागून म्हणायला लागला, तुम्ही माझ्या नावात जमीन करत नाही म्हणून मी तुम्हाला मारणार आणि तुम्हाला जीव मारून टाकणार. पोलीस स्टेशनला जावा तर पोलीस स्टेशनवाले म्हणतात, बाबा तुमचा घरचा, प्रत्येक पोलिसांना काय म्हणतो, घरचा मॅटर. आता घरचा मॅटर हा कसा होईल हो? तहसीलदाराकडे सुद्धा लय अर्ज आहेत माझी, या चुपडे आहेत, सगळं पुरावे आहेत माझ्याकडे, एकही पुरावा कमी नाही पडत.
हा, पण यामागचं कारण म्हणजे तुम्ही जमीन नाव करून देत नाही.
नाही.
त्याच्यापुरता हिस्सा मागतोय का सगळीच जमीन मागतोय?
तो म्हणतो मुंबईवाल्यांना काहीच द्यायचं नाही.
अच्छा, म्हणजे सगळीच जमीन मागतोय.
हा, तुम्ही पट भरताना तुम्हाला थोडी थोडी जमीन द्यायची, असं कुठं होतं का हो? तिन्ही मुलांनी समानतेने खावा आणि तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करा ना, पण आमच्या पोटाला द्या. आम्हाला काय सगळं मेल्यावर का आम्ही सगळे नेणार नाही, पण तुम्हाला देऊन देत असताना सुद्धा जर तुम्ही जर म्हणायला लागले एखाद्या पोटावर इंगाळ वरायचे म्हणलं, हे कधी होणार नाही.
मग ते बंगल्यात कोण राहतंय मग?
तो राहतोय, नवरा बायको आहेत.
आणि ते मुंबईवाले दोघं आल्यावर कुठं राहतात मग?
मुंबईवाले, ऐका, मुंबईवाल्याची एकाने खोली घेतली पै पै जमा करून आणि एकाने दुसऱ्याने पण खोली घेतलेली खूपच काय म्हणजे 100 100 50 50.
इथं आल्यावर कुठं राहते ते?
इथं आल्यावर कुठं राहतात?
इथं आले, इथंच माझ्या पैसे येतात, पण ते आता इथे नाही. पोरगा कराटी गेला, तुम्हाला सत्य परिस्थिती सांगितली खरं का. पोरगा इथं राहिला तर संध्या सकाळचं पाहिलं त्याला कालगेटी जॉब आपली विनय भांगाची केस. आता आमच्या केशी आहेत.
हे कोण करतं? हे कोण करत?
तो बायकोला नेतो संघ आणि केस करून देतात.
तुमच्यावर केस झाल्यात का?
हा, माझ्यावर केस तुम्हाला दाखव ना, केस रेकॉर्ड हे बघ.
काय आरोप लावलाय तुमच्यावर?
हे बघा ना, काय माझे कागद पुढे गेले काय?
आहे.
ह्या काय काय इकडे इकडे कागद आहे.
NC.
माझ्या
त्यांची आहे का?
हे बघा, हे कागद महाराष्ट्र शासनपर्यंत गेलेलं आहे मी.
राहू द्या, हे दिसत नाही नीट.
आधी खाली
आजी, तुम्हाला कधी मारहाण केली होती?
सगळे कागद वा.
बर, म्हणजे तुम्ही विनयभंग केला असं त्यांचा आरोप आहे का?
हा, विनय बघ.
तुमच्या मुलावर, त्या थोरल्यांवर?
थोरल्या दोघांचं पण नाही, दोघांवर केस केलेले आहे. नाही, अख्खं कुटुंब
बर, आता तुम्हाला काय त्रास आहे?
आता आम्हाला इथून फिरून देत नाही, खाली इकडे तिकडे जायचं तर जाऊन देत नाही, शिवाय कोणी पाणी दिलं तर देऊन देत नाही. मग काय करायला पाहिजे आम्ही?
बाबा, तुम्ही खाली बसा, उभा नका राहू जास्त वेळ.
हा ना, ते आता आम्ही डॉक्टरकडे गेलतो, डॉक्टरकडे आलो म्हणतो.
का बरं खाली आत
फार ज्याच्या आत्म्याला त्रास होतो ना त्याचं दुःख त्याला असतं, जगाला सांगून काय फायदा आहे? बरं, पोलीस येण्याच्या पोलिसांचं पण सगळे कागदपत्र माझ्याकडे रेडी.
तुम्हाला काय मारण वगैरे झाली का?
मारण झालेली.
कधी?
खाली मातीच्या घरामध्ये दोनदा मारलेली, दोनदा तीनदा, त्या पण येण्याशी आहे पोलीस स्टेशनला जाऊन. आणि आता परत आता आम्ही काही न करता आम्ही वावरत म्हातारी या या शहराच्या बाईच्या कांदा कापणी टायमाला गेली होती. सांग ना बाबा, तुझं तू सांग ना, तू होती घरी, मी नव्हतो, मी पोलीस स्टेशनला होतो बाई.
बसा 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 आजी.
मी पोलीस स्टेशनला गेले होते आणि मी त्या कांदा काठीत होते, तिथं 50 माणूस होते.
मोठ्याने बोला.
50
मोठे बोल ना.
पुढे या.
पुढे ये ना.
50 माणूस होतं तिथं. तिथं आला नवरा बायकोंनी मला इतकं मारलं का विचारताच नाही. लई मारलं म्हणजे लईच मारलं, मला चालता येत नव्हतं.
मग तुमच्या लेकाने
अवघड ठिकाणी मारलं दोन्ही नवरा बायकोंनी मला.
आपण जन्म घेतो का?
जन्म घेतो तिथं मारलं मला.
तिथं मारलं, लात घालणं चुकीचं आहे का औचित आहे?
किती दिवस झाले?
त्याला आता बरेच दिवस झालेले.
ते आहे ना, येण्याशी आहे.
कोणी कोणी मारलं?
दोन्ही नवरा बायकोंनी मारलं, सचिन आणि स्वाती यांनी मारलेलं आहे मला लई. आणि
आजी जन्म जिथून दिला ते मारहाण केली.
तिथं मारलेलं आहे, लाथा घातल्या तेव्हा त्यांनी मुंबई
लात घातली, मंगळसूत्र तोडलं, कुड्या तोडलं, आता कुठे घ्यायला?
अवघड जागेवर मारण झाली. ते कोणी मारलं ते?
अवघड जागेवर. ते सचिन आणि दोघे नवरा बायकोंनी. त्या टायमाला माणसाचं कसं हे.
ते लोक कोणी आलं नाही का आडवं?
कोणी नाही आली. अहो लई घाबरत्यात लोक.
मावळी इथली सगळा समाज घाबरतोय.
सोडवलं कोणी तुम्हाला?
कोणी मध्ये येत नाही.
नाही. मग ही शारदा रडत होती, ही बाई लई रडली, म्हटली नाणे काय करायचं आता तू. ती ट्रॅक्टर होती त्याच्या खाली मला तिनं लोटलं.
आणि दगड उठून घालणार होता डोक्यात.
लाता पाय पायी वडीत होता पायी.
तिथंच बाईक म्हातारी.
म्हणला तुम्ही फार अजिबात पाणी सुद्धा देऊ नका यांना, तळतळायला लावितो म्हटलं, भीक मागायला लावितो. मग आम्हाला त्याच्यावर पोरांनी मुंबईला नेलं, तिथं दवाखाना केला.
कुठं कुठं लागलं होतं?
लागलं म्हणजे आता तुम्हाला काय सांगायचं.
नको अजून तेच ती जागा सोडून कुठं सगळं मारण?
अवघड ठिकाणी. हे गुडघ्यांना, पाठणीला, छातीत लाता घातल्या, असं उताना पाडून अशा लाता घातल्या, बुक्क्या मारल्या त्यांनी.
नाही, पण तो जो मुलगा आहे तुमचा धाकटा, तो लाडका मुलगा होता तुमचा.
आता काय सांगायचं?
मग काय एवढं काय टोकाला गेलं नाही?
का म्हणजे मला ऐका, लिफ्ट पाहिजे आणि विहीर पाहिजे.
तुम्हाला तेच सांगेल.
लिफ्ट आणि विहीर मला पाहिजे.
ती बांधली होती कोणी लिफ्ट कोणी केली?
आम्हीच केलेले.
अहो, ती विहीर आहे ना, दोघांमधून भावांमुळं बांधली होती, पण तिथे घरापाशी एक विहीर आहे ना, तिथं काय म्हटलंय तो महाधीर काय म्हटला, तिथं विहीर आहे ती आम्ही घेतो, ही तुम्ही घ्या, म्हणून यांनी मोटर टाकली तिथं.
बघा बाबा, लिफ्ट लिफ्ट केलं ना, लिफ्ट
बिल नाही भरायचा, काही सुद्धा नाही भरायचा.
नाही पण बाबा मला काय म्हणायचं, अशा पोराचा उपयोगच काय?
आता काय सांगायचं,
आईच्या ज्यांना आई वडील कळत नाही, मला काय म्हणायचं, एक मिनिट ऐका.
ज्यांनी लिफ्ट
ते जमिनीचं समजा मी म्हणतो पोलीस पाटील असू, तंटामुक्ती अध्यक्ष असू, तहसीलदार असू, तालुक्याचे लोकप्रतिनिधी असू, मी म्हणतो त्यांच्या इथं जाऊन समजा तुमच्या जमिनीचा वाद किंवा विवाद पार पोलीस स्टेशन जाऊन हा वाद मिटवा, पण आई बाबाला मारायचं कारण काय?
कारण काय?
आईला काय मारायचं कारण?
हा, माझं तेच म्हणणं आहे. अहो,
आईने जन्मजळच दिलाय, ह्या आईला माहिती आहे, ही शेवटी एक महिला आहे, हिला माहिती जन्म देताना काय त्रास होतो, आणि त्यांनीच लाथा घालायची तिथं.
काय त्रास?
हे लय वाईट आहे. म्हणजे मला तुमच्या मुलांनी सांगितलं, मला इतकं वाईट वाटलं म्हणून मी इथं आम्ही इथपर्यंत आलो.
ही ऐका, मला ज्येष्ठ नागरिक तुम्ही समजा ज्येष्ठ नागरिक आहात आणि तुम्ही समजा आता रिटायर झाला भाई, त्या पदावरून तुम्ही बाजूला झाला, त्या माणसाला दाखवायसाठी आणलं होतं मी.
एखाद्या आई बापाला मारणं आम्हाला सहन नाही होत.
म्हणलं असं असतं असं हे, आणि मला काही शेतात पाय देऊन देत नाही साहेब, तुम्ही बघावं. त्यांनी घरी इथं पाहिलं, माझं मातीचं घर होतं, तिथे जेव घातलं त्यांना आणि इथं सुद्धा दाखवलं. म्हणलं ही जमीन माझी. मग तुम्ही ऐका, गाय विकल्या पैसे तुम्हीच घेतले, बैल विकली पैसे तुम्हीच घेतले,
बापाला एवढा कपडा का मला बांगडीचं काचकड नाही मिळालं का जब्बलचा पीस का साडी नाही कधी घेतली,
तर मुंबईला सगळं घेतलं तर आम्हाला म्हणलं आम्ही कशाला यांना त्रास देऊ.
सगळे घेतले.
हा लाडका चिरंजीव इतका धोका बसला, तेरावी शिकून.
आणि याच्या पायी मी त्यांना बोलायची लई, नको बाबा करतो, जाऊ दे मरू दे, करतो कसं तरी, अशी म्हणायची. नाही केलं तरी बाप काम करतो.
तर ती भानगड काय व्हायची, तर मला एवढ्या लांब जाणं येणं पटत नसं. पहिली त्याला पहिली गाडी घेऊन दिली, परत दुसरी गाडी ती बेकारी म्हणला, दुसरी गाडी घेतली, नंतर तिसरी गाडी
कोणती गाडी?
मोटरसायकल.
मोटरसायकल, ही माझ्याच कष्टाची, आणि ती गाडी घेऊन देऊन सुद्धा त्याने आम्हाला न्यायचा आणायचा, डॉक्टरकडे एखादा न्यायचा, एखादा म्हणून तुम्ही पाहिंदा इष्टींदा, तर आम्हाला इष्टी फ्री आहे ना. मग आता करणार काय म्हातारा म्हातारी? अहो सरकारी दवाखान्यात तुला चोपडे आहेत बायक, चोपड्यांवर देऊन मी सरकारी दवाखान्यात जातोय. डायबिटीज, ब्लड प्रेशर, शुगर,
अहो तो त्या बंगल्यापाशी म्हातारा उभा राहायला बोलायला लागला, फास ती कुळवाची फास हे घालायला लागला तर मी अशी धरली, अशी धरली मी, मारून टाकी तो काय म्हटले बापाला.
त्याला फासा जपून येत माया, फासा पण येत घरात,
त्याला बापाची किंमत नाही, आईची किंमत नाही, भावांची किंमत नाही, कोणाचीच नाही.
तिथेच नेला असतो मी.
त्याला सगळी जमीन पाहिजे.
जमिनीचं नाही, तो काय म्हणतो हेच कळत नाही.
आम्हाला कळत नाही. पहिलं म्हणला आम्हाला विहीर द्या, मला लिफ्ट द्या मला.
पहिलं हा.
तर आम्ही म्हणलं लिफ्ट मिळणार नाही, एकट्याला लिफ्ट नाही, त्याच्यात 3 हिस्सेदार आहेत. आम्ही 4 दिवसाची बारी आणि दोघं मेवण्याची पोर आहेत, माझ्या मामाची पोर, दोन्ही मेवणे आहेत. कोणाला घेतात त्या दोघांना आणि पाणी. मी लिफ्ट बंद केलं होतं. मागून परत खुने साहेब म्हणले लिफ्ट चालू करा बाबा, तुम्ही असं करू नका, उन्हाळ्यात पाणी नाही, लोकांना पोट भरायला सुद्धा होणार.
लोकांनी
म्हणलं नाही बाळा. आणि खुनेने उलट आम्हाला सांगितलं की तुम्ही आई बाबांना मुंबईला घेऊन जावा, इथं ठेवू नका, नाही तो मारितो ना, मार आणि थोडं चालता बंद होईल.
ते पोरांनी तो मारितो ना
मुंबईला घेऊन गेला, तिथं झाला डायबिटीस म्हाताऱ्याला. तर डायबिटीस झालं मग काय, सरकार लॉकडाऊनचा काळ, कोण घेतो मला?
करोनाच्या टायमात
सरकारी जर टाकला असतं तर मेलोच असतो, माहीतच होती माई. पण आता झालं त्यांनी वाचवलं, प्रायव्हेटमध्ये ठेवून 3-4 लाख रुपये खर्च करून सुद्धा मला वाचून आता इथं 26,000 रुपये शेवाळ्याकडे घालवली, लोट्याकडे 20,000 घालवली. मग आता तुम्ही किती दिवस खर्च करणार?
पवाराकडे नेलं
पवाराकडे पण तिथं 5,000 गेली.
सचिन
सगळा खर्च म्हणजे दुसऱ्या दोन मुलांनी केला.
लिखित माझ्याकडे पुरं.
हा
हे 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 शेड बांधले कोणी बांधून दिले?
हा, दोन्ही मुलं
ते दोघांनी बांधलं,
संतोष आणि सुभाष.
हे तरी बांधून दिलं का व्यवस्थित?
हे दिलं.
हा नाही, ते बांधून देत नव्हता.
अहो
ते पोलीस पाटील, सरपंच आणि शांतराम हुंडेकरी माझे कोण आहेत, एक पुतणे आहे आणि हे दोन्ही पुतणेच आहेत माझे.
म्हणजे हे बांधायला पण विरोधच होता
विरोध
विरोध होता.
असं म्हणणं आहे तुमचं.
तिथं खाली राहून दे ना आम्हाला, तर म्हणलं इथं इथं विरोध करणार.
राहणार कुठं होते तुम्ही?
हा ना,
आम्ही भीक मागायला जाणार होतो, कुठं जाणार होतो?
इथं यायचंच नाही असं.
यायचंच नाही, पाऊल नाही द्यायचं.
हा, इथं पाय द्यायचं नाही तुम्ही जमिनीत. म्हणजे ही पूर्वजाची जरी असली तरी माझं काय म्हणणं आहे, तुला एकट्याला मिळू शकणार नाही. कोणची असू दे, माझ्या बाप वडील पाडगी असू नाही तर कशी असो, पण तू इतका त्रास दिल्याबद्दल मी आज मी तिला तुम्हाला स्पष्ट सांगून शपथ घेऊन, माझ्या आईची आई गेल्या, बाप गेला, मी आता तुम्हाला एकही तुकडा देणार नाही, एक एकर सुद्धा देणार नाही. माझ्या हिश्श्याला जमीन बहीण भावाचा हिस्सा काढून आणि माझ्या हिश्श्याला तिसऱ्या वाट्याने जमिनीत मी परवानगी मागाय तहसीलदाराकडे गेलो होतो, म्हणून उतारे काढले आता ताजी, कारण तहसीलदाराला अर्ज करीन आणि मला
हम्म.
बरं का संदीप भाऊ,
परवानगी द्या.
बस सूरज वाजगे, तुम्ही आम्हाला म्हटले काय तर अशी अशी घटना घडली, आम्हाला तर काय म्हणजे माहित नाही, तुम्हाला कसं कळलं हे विषय?
काय आलं, हे आजी बाबा परवा माझ्याकडे आले होते. बाबांनी आजीने सांगितलं की आम्ही राहायला नेतवडला आहे, आमच्या घराला प्यायला पाणी नाही, आमचं पाणी पण तोडून टाकलंय. तर त्यांना म्हणलं नेमकं काय आलं, त्यांनी सांगितलं असं मुलाचे आमचे वाद आहे. पण म्हणलं ठीक आहे, मी तिथं प्रत्यक्ष येऊन सगळी परिस्थिती पाहतो, आता दुसरी बाजू पण आपण नेमकी समजून घेऊ नेमकं काय झालंय. पण इथं आल्यानंतर सगळी प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली, खरोखर बाबांचा पाहतोय आपण पत्रा शेडमध्ये राहतात. बाबांनी मला सांगितलं की मी बंगला बांधला होता पण पोरगा तिथं राहतोय. मला या गोष्टी संदीप भाऊ खरं तर वाईट वाटतंय की आपली शिवजन्मभूमी आहे, छत्रपतीचा तालुका आहे आणि तिथं अशा आई वडिलांना मारण होणं खरं तरी हा फार निंदनीय प्रकार आहे. आणि मला त्या अधिकाऱ्यांना सांगायचंय की तुम्ही जर असे जर आजी बाबा असेल, वारंवार जर पोलीस स्टेशनला येत असेल, अनेक त्यांनी पाहिले आपण, अनेक NC केल्यात, बऱ्याचशा अधिकाऱ्यांकडे जाऊन आलेत, तरी या बाबाच्या आजीबाबांची जर कोण दखल घेत नसेल तर खरोखर मला अधिकाऱ्यांना एक सुचवायचं की आता या जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे झालेत, तुम्ही आता तरी जागे व्हा. या आईबाबांकडे कोण पाहणार, आजीबाबांकडे कोण पाहणार? आईबाप येते, एक भावना असते ना. आज या बाबावरच काही पोलीस स्टेशनने यांच्यावर गुन्हे दाखल केले. या बाबा आज हा बाप पोरांनी केस केला म्हणून आज कोर्टात जातोय, भाऊ कोर्टामध्ये जातात ते. ठीक आहे, आपण त्यांची पण बाजू समजून घेऊ. त्यांना जर काही शेतीचा विषय असेल तर त्यांनी सामोपचाराने मिटवलं पाहिजे ना. अधिकाऱ्यांकडे गेलं पाहिजे. गावचे कोणी इथं प्रमुख लोक असतील, तुम्ही सामोपचाराने मिटवा, वाटप करा. पण असं आई बापाला मारायचं, अरे ज्या आईने ज्या आपल्याला जन्म दिलाय तिथं तुम्ही लाथा घालायच्या, हे आपल्याला सण होऊ शकत नाही संदीप भाऊ. म्हणजे आता काय या आई वडिलांची काय चुकी हो मला सांगा. कष्टाने बंगला बांधा, आज त्यांना इथं पत्रशेडमध्ये राहायला लागते.
हात धरून बाहेर काढले.
सगळे जमिनीचा मालक हा बाबा आहे, अख्खा सातबाऱ्याचा मालक आहे आणि आज याला असं उघड्यावर राहायला लागते. हा? सगळी जमीन त्या पोराच्या ताब्यात आहे. बरं हा लाडका असं नाही बाबा लिहिला, आई वडिलांनी लाड केले त्या पोराचे ना.
लय लाड केलं.
हा?
अहो 13वी शिकवलं त्यांना, 7वी एकाला मधव्याला, आणि त्याला 10वी नापास झालं पोर. ते मोठे.
सातवी शिकले. अहो, लोकांची भांडी घासून त्या बाईकडून धंदा शिकला.
घासून गेलं त्यांनी.
धंदा कसा करा मी म्हणत त्याला, म्हणा मुंबईला चाल बाबा, तुला मी धंदा शिकवतो, धंदा कर. त्याला पोलिसांचं ब्या वाटायचं, गर्दीमध्ये ब्या वाटायचं लहानपणी.
लहानपणीच गेलं ना तो.
मग त्याला म्हणलं बाळा तू आता तुझ्या नशिबाने उजर. त्याच्या नशिबाने उजरला आणि सोपान मेहराच्या इथं काम करतोय.
तो स्वतः मी याला गाडी काढितो
आणि तो काय येत नाही इथं गावाला, कारण का इथं पाहिलं त्याची बायको येऊन नाही तर ते येऊन ते किशी मग आता बाई कशाला बायला मारीन.
त्याच्यामुळे अजिबात नाही येत. किशी त्यांच्यावर. अहो पोरींनो किशी येत.
मग मुंबईच्या
बाबा हा बघा, आम्हाला एक म्हणायचे, आई वडिलांना जर त्यांनी नीट नीट सांभाळलं असतं, आखी शेती माहिली असती, आपण आखी दिली असती, काय अडचण नव्हती.
हा
पण आईबापाची अशी अवस्था कसं काय? म्हणजे मला काय म्हणायचंय बाबा, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला एक म्हणायचंय, ठीक आहे, हा बसून सामुपचाराने हा विषय मिटवला पण असं आपण, पण असं असं जर प्रकार जर आमच्या डोळ्यासमोर असेल तर कसं काय आम्ही त्याला तरी न्याय द्यायचो किंवा काय नेमकं करायचं?
बरं आता आपण काय करणार आहे? नाही नाही, ऐका ना, आता हे तुमचा घरगुती विषय आहे.
हा?
आता हे सगळं आता मीडियामध्ये येणार सगळं तुम्हाला.
घरगुती विषय नका समजू.
येऊ दे ना
हा येऊ द्या मीडियामध्ये, येऊ द्या, सगळ्या मोबाईलला टाका, सगळ्या पार टीव्हीला बातम्या द्या. माझी कुठल्या प्रकारे हरकत नाही. अहो ज्या आईबापाने जन्म दिला, बापाने शाळा शिकवली, त्याची अरे किर्या नाही.
जशी परत.
तुझं लग्न होत नव्हतं, तू लोकांच्या पुरी मागे लागत होता, तुझं लग्न करून दिलं, तुला पसंत पडेल ती कर बाबा. अख्खा खर्च आईबापाने केला, तरी तुझे अहो, 10,000 रुपये लग्नासाठी आणलेले, याने अशी केली फक्त 4,000 देऊन 4,000 लग्न होतं का? परत 10,000 कर्ज काढलं आणि याचं लग्न केलं. त्या टायमाला उसवतं माझ्या डोक्यात नव्हतं. मग या बिचाऱ्यांनी फुकटमध्ये मला लेवल करून दिली.
त्याचे 20,000 रुपये फेकले, 20,000.
बरं जाऊ दे तो, ठीक आहे, ते बाकीचा नका विषय काढू तो वैयक्तिक तुमचा. सूरज वाजगे आता काय करायचं? तुम्ही तर आले तर त्यांनी बोलावले, तुम्ही पण आले, काय भूमिका आहे तुमची?
आता ह्या गावचे पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष किंवा जिथले जे प्रमुख लोक असतात यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट संदीप भाऊ, यांना प्यायला जे पाणी तोडलं होतं किंवा यांना पाणीच नाही. मला बाबांनी तरी घेऊन सांगितलं बरं का खरं दोघांनी की आम्हाला आंघोळीला पण पाणी नाही. खरं
आंघोळी नाही केल्या आम्ही, पाणी
मग आता पाणी बंद केले.
हा, पण प्यायला पाणी नाही तर ते काय करणार?
बंद केले. अरे 2-4 दिवस झालं पाणी बंद केलं,
या नदीचं पाणी म्हणजे बघ,
हीच परिस्थिती आपण इथं पाहायला आलो होतो. मी बाबांना म्हणलं तुम्ही काळजी करू नका, मी पहिलं तुमच्या घरी येतो, नेमकं काय झाले इथे स्वतः येऊन परिस्थिती पाहतो. आता कसं होतं, एवढे जरी काकोळतीने पर नारायणगावपर्यंत आले आजी बाबा, मला वाईट वाटलं की शेवटी आई वडील आहेत आणि आज वयस्कर आहेत लोक, आणि आज ती नारायणगावपर्यंत आली, ऑफिसपर्यंत आली आणि त्यांनी येऊन सगळं तळमळीने सांगितलं.
4 दिवस
इथं आल्यानंतर सगळी परिस्थिती पाहिली.
नाही आता ठीक आहे, आता पाहिले, काय करायचं आता?
पण आता आपण समजा ठीक आहे, आपण ही परिस्थिती पाहिली, इथले जे गावचे प्रमुख लोक असेल किंवा अधिकारी असेल, मी आमदार साहेबांच्या पण कानावर ही गोष्ट घालणार आहे. परंतु याचे घरगुती जरी वाद असले, संदीप भाऊ मी म्हणतो शेतीचे असू द्या, प्रॉपर्टीचे असू द्या, पण आई बापाला नाही मारलं पाहिजे ना, म्हणजे हे लय वाईट आहे.
मारलं नाही पाहिजे.
आमचा टनल बंद करा, तुम्ही काही करा, पण आमचा हे पोलीस स्टेशनला जाऊन
आता
आता यांचे दिवस आहे ना संदीप भाऊ फिरायचे, यांचे दिवस सुखा समाधानाचे हो.
दखल घेतली नाही.
यांनी फिरलं पाहिजे, यांनी सगळीकडे पंढरपूरला गेलं पाहिजे, काशीला गेलं पाहिजे.
ते बघा काठे आहेत, काठे आहेत माझ्या.
आज यांना जर लाथा घालीत असेल तर काय उपयोग?
आणि तिथं लोकांनी काठी शांतराम म्हणाले वाढदिवस फुकट काठी दिली.
हो ते वैतागल्या त्यांनी पंढरपूर पायाची वारी केली यांना.
तुमच्या मुलाचा नंबर देता का?
नंबर नाही आमच्याकडे साहेब,
नाही नाही नाही, इथं ते पोलीस
नाही आता
ते पोलीस
पाटील आहे, बोलवायचं
तुम्ही
पाटलाकडे नंबर असेल
का?
बोलताय, आता त्यांचं बी म्हणणं घ्यावं लागेल ना.
पोलीस पाटील आहे ना इथं.
घेऊ ना, घेऊ ना.
इथं नाही बोलवायचं का? इथं ये.
इथं आलेत का? बोला ना.
आहे पोलीस.
सकाळीच बोलावलं होतं त्याला मी.
सकाळी नाही सांगितलं, म्हणलं मी चालले.
पण आपण एकच बाजू बघितलेली आहे, नाण्याची एक बाजू, कारण फक्त आईबापांच्या ह्यानेच ऐकलेलं आहे. म्हणजे आईबापांचे जे काय अन्याय होत आहे, काय मारहाण होते किंवा वगैरे कशासाठी, ते आईबापाचं म्हणणं आहे, हा मुलाचं काही कळा नाही. पहिला जमिनीच्या वादासाठी दोन मुलांना, दोन भावांना वाटणी द्यायची नाही, ह्या हिशोबाने आता नक्की त्या मुलाचं प्रकार काय आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण त्या मुलाच्या सविस्तररित्या, म्हणजे कसं आहे की हा प्रकार थांबला पाहिजे कुठेतरी. आणि मी तुम्हाला हा व्हिडिओचा पण तो नेक्स्ट पार्ट देणार आहे तुम्हाला, तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ह्या घटना घडू नयेत समाजात, ह्या घटना घडू नयेत यासाठी तुम्ही सतर्क राहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण जेणेकरून आम्हाला नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास आनंद होईल किंवा तुम्ही खरोखर नागरिक आहात आणि एखाद्याला न्याय मिळवून देणार आहात. कारण पोलीस प्रशासन किंवा कोणी ह्याच्यात दखल घेतलेली नाही कशाची.
फक्त ते वयस्कर बाबा आहेत, वयस्कर आजी आहेत, तर असं नाही ना चालावं कायद्याने. तुमचा फॅमिली मॅटर, अहो फॅमिली मॅटर म्हणून तुम्हाला बसवले कशाला, असं नाही का होत. तर जास्तीत जास्त म्हणजे जिथपर्यंत होईल तुम्हाला तिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्कीच करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. तर मी इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. परतचा नेक्स्ट पार्ट ह्या व्हिडिओचा मी तुम्हाला देईन, एवढं 1-2 दिवसात देईन. तर धन्यवाद. जय महाराष्ट्र.